तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे vaibhav kokanache. तर मंडळी, फायनली गणेशोत्सवासाठी गावी पोहोचलो आहे आणि आपल्याला व्हिडिओ करायला जमलं नाही मुंबईपासून, कारण थोडा पाऊस वगैरे चालू होता, मग व्हिडिओ नाही केला. शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलं आहे व्हिडिओ. तर सकाळी सहा वाजता आम्ही गावी पोचलो आणि इकडचं वातावरण खूप भारी आहे गावाला आल्याच्यानंतर, आणि तेसुद्धा गणेशोत्सवासाठी आल्याच्यानंतर अजून थोडं आनंदच आनंद असतो. आणि <clears throat> आज आणि उद्या अजून सर्व गावातले लोक येतील, आम्ही फक्त आलो आहे पुढे. तर आजचा संपूर्ण दिवस आपला हा ब्लॉग असणार आहे. थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेनच, डेकोरेशन होणार, त्याच्यानंतर अजून काही गावातल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवीनच. आणि सकाळी आलो, आंघोळ वगैरे केली आणि बोललो आता दत्त मंदिरात जाऊया दर्शनासाठी. तर माझं दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आपल्यासोबत आहे इथे अनु, मामांची मुलगी आहे. ती गावाला आल्याच्यानंतर माझ्यासोबतच असते. आणि तुम्हाला आता पावसाचा पाऊस चालू झाला आहे सकाळपासून. आईला विचारलं तर काल पाऊस नव्हता, पण आज सकाळी आम्ही आल्याच्यानंतर पाऊस पुन्हा चालू झाला आहे. तर तुम्हाला पावसाचं दाखवतो वातावरण. हे बघा, हे रिमझिम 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 असं चालूच आहे. हे आपलं रंगमंच आहे, इथे अंगणवाडी, हा संपूर्ण गावचा नजारा, हा आपला दत्त मंदिर. इकडे आलं ना का खूप प्रसन्न वाटतं, एकदम भारी वाटतं वातावरण. हे आमची हिरोईन. आणि तुझं नाव सांग पूर्ण.
तालुका Mhasla, जिल्हा Raigad, बेट
Okay, very good. <laughs> ती गावालाच असते, अंगणवाडीमध्ये आहे. तर मंडळी, <clears throat> बहुतेक जण तरी आज आणि उद्या निघतील आपले सर्व चाकरमणी, आमच्या गावातले सर्व मुलं वगैरे, आणि सकाळी येतील.
त्याच्यात त्याच्यात कलर होईल.
तर मंडळी, हे बघा, अर्धा डेकोरेशन आमचं झालेलं आहे.
लांब हो. हा?
काय व्हिडिओ करायला भेटली नाही, कारण आम्ही दोघेच आहोत, त्याच्यामुळं काय व्हिडिओ करायला भेटली नाही.
उद्या उद्या तर संध्याकाळी बांधायला. आज बांधून नाही जमायची, उद्या संध्याकाळची बांधायची.
तर आता थोडा अजून सर्व पी ओ पी वगैरेचं काम बाकी आहे.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये कलर मिक्स करायला.
वीरेंद्रदादांच्या इथे डेकोरेशन करतो, आमचं अजून बाकीच आहे.
तलवार पण आणणार आहे ना मामाची तलवार आणणार आहे.
ते बघा, हे पूर्ण सर्व ठेलं वगैरे लावून झालेलं आहे. तिकडे जयंत बाबा आहेत, सकाळपासून मदत करतायत आम्हाला ते.
मिरची आहे ना? हा हिरण, मिरची आहे ना बांधायला?
बघा, आता थोडंसं अजून काम बाकी आहे इकडे. आता ह्याच्यावरती पी ओ पी मारणार आणि मग कलर द्यायचा आहे.
मार पाहिजे मार कलर थांबा, उकल नका.
हम्म, थांबा, आता ते भिजवत आहेत ना, त्याच्यानंतर मग मारूया.
कलर कलर
थांब, ते दिलं लावायला थांब.
आजचा पूर्ण दिवस ह्याच्यातच गेलाय, अजून आमचा पण डेकोरेशन बाकी आहे.
हे आपण ना आता दे ना
आणि बाहेर तुम्ही वातावरण बघू शकता, इकडे पाऊस अगदी दिवसभर येऊन जाऊन आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन.
छोटासा काहीतरी.
हम्म हे बघा, माझा काम झाला आणि ह्यांचा काम झाला, काय बोलत नाही. बघा वातावरण बघा, पावसाचं अजून ढगाळ वातावरणच आहे.
खाली करा, हा खाली करा, व्हिडिओ काढू शकते.
चला आता पुन्हा कार्यक्रम करूया, चालू करूया आपला. फायनली आपला पी ओ पी लावून झालेला आहे, फायनल हात मारतोय आता. आणि वाजले आता सहा वाजायला आलेत, अजून पी ओ पी लावून होतोय. <laughs> खरं नाही, आज रात्री तरी होईल की नाही माहीत नाही, कारण याला आता सुकायला तेवढा टाइम लागेल. स्वतः मालक घराचे कलर मारत आहेत. नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे vaibhav kokanache. तर मंडळी, आज तो फायनली दिवस आलेला आहे, म्हणजे आज सत्तावीस ऑगस्ट, आपले लाडके बाप्पा गणराय आज त्यांचं आगमन आपल्या घरी होणार आहे. आणि आजचा तो दिवस आणि सर्व गावामध्ये किंवा संपूर्ण कोकणामध्ये आजचा वातावरण अतिशय भावनेचा आणि उत्तमतेचा असणार आहे, कारण आपले लाडके बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर आम्हीसुद्धा तयार झालो आहे. तर आता आपण जिथे गणपती बाप्पा आपले आहे ज्या घरामध्ये, तिथे जाणार आहोत आणि मग तिथून बाप्पांना आपल्या घरी घेऊन येणार आहोत. तर मग आजचा संपूर्ण दिवस मी आपल्याला आपल्या व्हिडिओमार्फत बाप्पांचे दर्शन असू देत किंवा आज गावामध्ये जे जे कार्यक्रम असतील, जाकडी नृत्य असेल, हे सगळं आपण आज बघणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर मग चला आता आपण आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी जाणार आहोत. आणि मग बाप्पा आमचे जे शिगवणाचं जे कुलदैवत आहे तिथे बाप्पाला विराजमान केलं जाईल थोड्या वेळासाठी आणि मग घरी आणलं जाईल, मग घरच्या देवाजवळ बसवलं जाईल आणि मग जिथे आपण बाप्पांचं अधिष्ठान म्हणजे स्थापना करणार आहोत तिथे आपल्या बाप्पाला विराजमान केलं जाईल. तर मग चला आता आपण बाप्पाला आणायला जाऊयात. मग बाप्पाची मूर्ती विराजमान झाल्याच्या नंतर जो का बाप्पाच्या पूजेचा भाग असतो, मग भंडारा पूजन ज्याला आम्ही म्हणतो, तो झाल्याच्या नंतर प्रत्येकजण अगदी संपूर्ण मोठा कुटुंब असेल तर सर्व एकत्र जेवायला बसणं ही खूप मोठी परंपरा आजही आपण कोकणकरांनी जपून ठेवले. मग ते सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळणार आहे.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
morya morya.
जय
मंदिर मामा की
जय.
तुमचा आहे ना?
ही बघा मंडळी, आपली मूर्ती आहे.
ए, हिला पाठी ठेव, हिला ना, हिला पाठी ठेव.
हा.
अरे
हा मग मग चावरीत पाठ असेल तिथं ना.
जेव्हा घरी जाईल ना तेव्हा.
देवी देवी.
हो,
गणपती ना छोटा.
हो
असं पण चालतं.
पहिली मूर्ती.
आपलंच गणपतीला असला असतात.
मध्ये अगरबत्ती.
गणपती बाप्पा.
morya, मंगल मूर्ती morya.
ये थांब जरा मागे जा.
त्या स्वर्गांचा राजा चाललेला आहे आपल्या घरी.
बघा, कडकवाली मूर्ती हा.
morya morya
उंदीर मामा की.
नाही शरू, तुलाच पकडायला लागतं शरू तू.
morya
अरे ये लगेच. Side side. Ganpati Bappa Morya, Morya. उंदीर मामा की जय.
उंदीर मामा की.
जय. गणपती बाप्पा
morya morya.
मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
जय
खाना पीना की जय.
जय.
अरे भाई कॉफी.
तू पकडशील तिला?
हो आई, आई.
ये लवकर ये.
ओ किरण ना, किरण ना खाली आणू.
ये अरे घेऊन ये.
आलं तर
रायवर घे.
ए शांत बस रे.
तू नाही तू थांब थांब थांब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
morya morya. उंदीर मामा की.
जय.
खाली वा, खाली वा, खाली वा.
तिकडे जा तू, एक कोणतरी पाहिजे त्याला. आम्ही ऐकतो, ह्याच्या घेतो घेतो मी घेता बरोबर.
गणपती.
मी घेता बरोबर.
अरे morya बोला.
थांबा थांबा.
मग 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 समाज
गणपती बाप्पा
morya morya.
चला आता बाई जरा ते हे करा भैया भैया बस.
देवाच्या पाय पड, तुला देव आहे ना? हा? कधी ए देवाच्या पाय पडा.
ना.
नंतर आणू मग.
ganpati bappa मंगल मूर्ती morya morya जय ganpati bappa मंगल मूर्ती.
उंदीर मामा की.
शिगवणाचा राजा चाललेला आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya
पडलं पाय धु, पाय कुठं?
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya morya. उंदीर मामा की.
जय.
हा तो पशांत तिकडे जास्त
अगरबत्ती हात काय पेटतात.
नाही ते वल्या.
त्यात हात बघ, हे त्यात हात जोडी थांब अगरबत्तीला.
कशी आहेत? नाही, इकडे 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 इकडे.
त्यात काय रे मा काढता दुसरे.
काय काय अगरबत्ती काय?
त्यात हात बघ झोली.
म्हणजे जरा पोरांना थांबा ना.